प्रणाम. एक संवेदनशील विषय आणि त्या संदर्भात फारशी चर्चा नाही दिसली मला, सोशल मीडिया पण नाही फारशी दिसली. पण मला असं वाटतं की ह्या मुद्द्यावर चर्चा व्हायला हरकत नाही. माझं जे निरीक्षण, परीक्षण, विश्लेषण आहे ते तर मी आता तुम्हाला सांगणारच आहे. पण एकूण जर घटनाक्रम तुम्ही बघितलात तर तुमच्या असं लक्षात येईल की मी जो निष्कर्ष सांगतोय तो प्रथमदर्शनी तुम्हाला कधी धक्कादायक वाटेल, कदाचित वाटेल अरे अनिलजी असं काय म्हणताय, असं कसं बोलताय, असा कसा निष्कर्ष काढलात तुम्ही? पण तोच खरा आहे हे तुम्ही का मान्य कराल. बघा, ते 22 तारखेला पहलगामला हल्ला झाला. त्याच दिवशी त्या वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये देशभरातले हजारभर कट्टर धार्मिकता असलेले धर्मांध म्हणतो मी त्यांना, असे मुस्लिम समाजाचे धर्मगुरू, तेही हिंदूंचा द्वेष करणारे, येस येस येस, हिंदूंचा द्वेष करणारे, हिंदूंचा हिंदू म्हणून द्वेष करणारे, काफर समजणारे, येस, असे त्या तालकटोरा मैदानामध्ये जमले होते. त्याचे यूट्यूबवर व्हर्जन्स आली, चॅनल्सनी दाखवलं नाही, कारण त्याच वेळेला पहलगामचा हल्ला सुरू झाला. त्यामुळे ती सगळी परिषदच मीडियातून गुंडाळली गेली आणि पहलगाम हल्ल्याला कॉन्सन्ट्रेट झाली. म्हणजे त्यांचं पहिलं दुसरं भाषण येईपर्यंत संपला विषय. यूट्यूबवर त्यांचे सगळे अवेलेबल आहेत आणि ती सगळी भाषणं त्या वक्फच्या तालकटोरा मैदानातली जी झाली भाषणं, ती म्हणजे सरळ सरळ विषाचं वमन होतं. अत्यंत गरळ, सापानी गरळ ओकावं, विष ओकावं तसं प्रत्येक भाषण, अपवाद नाही, हे हिंदूंच्या विरुद्ध होतं, हिंदुत्वाच्या विरुद्ध होतं. आणि हिंदूंचं हिंदुस्थानमधलं जे हिंदुत्व धार्जिणं, हिंदू राष्ट्राची कल्पना त्यांच्याही मनामध्ये नाही हे मला माहिती आहे, पण ते हिंदू राष्ट्र करतायत असा आरोप करून या मोदी सरकारविरुद्ध देखील अत्यंत घाणेरड्या, अश्लाघ्य, अश्लील, असभ्य अशा शब्दांमध्ये शिवीगाळ चालू होती. म्हणजे त्या दिवशीची शिवीगाळ जर मीडियामध्ये आली असती, जी त्या पहलगामच्या ह्याच्यामुळे दाबलीच गेली, तर देशामध्ये नुसतं त्या दिवशीच्या त्या बातम्यांच्या वरून काही ठिकाणी दंगली पेटल्या असते. इतकं वातावरण कलुषित केलं होतं तिथे.
त्यांचं दुर्भाग्य, आपलं सद्भाग्य. पण आपल्या भाग्यातही एक परत दुर्भाग्य आहे, हो नाही का, की आपली भावनिकदृष्ट्या ज्यांच्याशी आपलं नातं आहे अशी हिंदू माणसं हिंदू आहेत म्हणून मारली गेली, ते दुर्दैव आहे. पण त्यांचं दुर्दैव असं की त्यामुळे त्यांची परिषद वाहून गेली. मग झाला हल्ला आणि संपूर्ण देशामध्ये एक असा जो उग्र हिंस्त्र असा भावनांचा उद्रेक, शब्द तसेच वापरायला पाहिजे, उद्रेक झाला हिंदूंच्या मनामध्ये. याचं कारण त्या संपूर्ण हल्ल्याचं पहलगामच्या नॅरेटिव्ह जे टीव्हीने दिलं ते हिंदूला हिंदू म्हणून मारलं, पर्यटक म्हणून नाही मारलं, माणूस आपल्या ह्याचा नाही म्हणून मारलं नाही, तो हिंदू आहे म्हणून मारलं, जात विचारून मारलं, लिंग पाहून मारलं. याचा जो प्रक्षोभ देशामध्ये होता तो एखाद्या ज्वालामुखीसारखा धुमसायला लागला होता. फक्त स्फोट होऊन लावारस बाहेर पडायचा बाकी होता. त्या ज्वालामुखीमधून लोकांचा आक्रोशही होता, आक्रंदनही होतं आणि सगळे मागणी करत होता, सूड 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 सूड, एकच पाहिजे आम्हाला, याचा सूड पाहिजे. यांचे 26 मेले आमचे, यांचे किमान 26,000 मेले पाहिजेत. उद्ध्वस्त करा पाकिस्तान, त्याचा गाझापट्टी करून टाका, पाक व्याप्त काश्मीर ताब्यामध्ये घ्या. या देशातले मुसलमान देशनिष्ठ आहेत का नाही याची पण चौकशी करा. घालवा देशद्रोह्यांना, घालवा देशातून बाहेर, करा कारवाई. 1 कोटी असलेल्या बांगलादेशींवर करा, साधारणतः 10-15 लाख घुसलेल्या पाकिस्तान्यांवर करा. पाकिस्तान विरुद्धचा तो उद्रेक 10% होता, 90% तो मुसलमानांविरुद्धचा होता. पण जे शहाणपण हिंदू नेत्यांमध्ये नाही, हो सॉरी टू से, हिंदू नेत्यांमध्ये नाही, ते मुस्लिम नेत्यांनी दाखवलं. जसा हा ज्वालामुखी धुमसतोय हिंदुत्वांचा आणि त्याच्यातून आता राख आणि लाव्हारस असा उकळतोय, हे मुस्लिम समाजाच्या लक्षात आलं. आणि ते पहिल्यांदा जर कोणाच्या लक्षात आलं असेल की ही वेळ आहे ज्या वेळेला आपण हिंदुस्थानच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. हिंदू राष्ट्र नाही शब्द वापरला मी, पण हिंदुस्थानच्या आणि पाकिस्तानच्या विरुद्ध बोललं पाहिजे. या क्षणाला याच देशातला मुसलमान हा हिंदुस्थानसाठी लढेल, हिंदुस्थानवर तो प्रेम करतो, हिंदुस्थानशी निष्ठा दाखवतो आणि आमचा दोघांचाही सामायिक शत्रू हा पाकिस्तान आहे.
आम्ही हिंदू नसलो तरी, मुसलमान असलो तरी आमचा धर्म, राष्ट्रधर्म हा हिंदुस्थान हा आहे. हे ओळखणारा पहिला, मी तर म्हणेन की त्यांच्या समाजातला सगळ्यात शहाणा माणूस हा असदुद्दीन ओवैसी होता. इकडे हिंदू हृदय सम्राट पदासाठी आता स्पर्धा चालू आहे. एक हिंदू हृदय सम्राट सावरकर होऊन गेले, दुसरे बाळासाहेब पण 100% होते, तिसऱ्यासाठी आहे कॉम्पिटिशन, तो विषय असा नाही आपण. पण एकमताने मुस्लिम हृदय सम्राट कोण असा प्रश्न विचारला देशाच्या पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर, तर निश्चितपणे असदुद्दीन ओवैसी असंच त्याचं उत्तर येतं. या मुस्लिम हृदय सम्राटांनी ओळखलं की जर आपण एखादी भूमिका देशाविरुद्ध नाही, हिंदूंविरुद्ध नाही, या देशातल्या 140 पैकी 110 कोटी लोकांच्या विरुद्ध जर घेतली तर हे 110 कोटींना 30 कोटी हे आपले वैरी शत्रू वाटतील आणि त्यांना नामशेष अवशेष व्हायला वेळ लागणार नाही. गावागावात दंगली पेटतील, ठिकठिकाणी दंगे होतील, ते हिंदू मुसलमान असतील. त्या शहाण्या माणसाने पहिल्यांदी त्याची भाषणं आता मी सगळी मुद्दाम काढून पाहिली हा व्हिडिओ करण्यापूर्वी. त्यांनी शहाणपणाने भूमिका घेतली की आमचा मोदी सरकारला पाठिंबा आहे. एरवी तो मोदी सरकार विरुद्ध, हिंदुत्वाविरुद्ध काय बोलतो ते सगळं त्याने एका क्षणात बाजूला ठेवलं आणि तो म्हणाला, आम्ही पाठीशी आहोत सरकारच्या, हे सरकार आमचं आहे, मोदी आमचे पंतप्रधान आहेत, ते घेतील त्या निर्णयाला माझा पाठिंबा आहे आणि माझा नव्हे तर संपूर्ण 30 कोटी मुसलमानांचा पाठिंबा आहे. आम्ही सगळे भेद विसरलो, आम्ही धार्मिक भावना विसरलो, आम्ही वक्फ बोर्ड विसरलो, आमच्या मागण्या विसरलो, आमच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भात आम्हाला काही म्हणायचं नाही. आता आम्हाला एकच न्याय हवा आहे आणि तो म्हणजे जे मारले गेले त्यांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका इतक्या आग्रहीपणे त्या मुस्लिम हृदय सम्राट असदुद्दीन ओवैसीने घेतली की या देशामधल्या ज्वालामुखी जो धुसमस होत होता त्याच्या लाव्हा रसाचं डायरेक्शन, दिशा ही जी देशातल्या मुसलमानांकडे जात होती त्याच्याऐवजी ती पाकिस्तान आणि दहशतवादी जे पाकिस्तानशी संबंधित आहेत त्यांच्याकडे वळली. हा चमत्कार होता. ॲक्च्युली सरकारची काय मनीषा होती माहिती नाही, पण टीव्ही चॅनलची मनीषा तरी अशीच होती की हा हिंदू मुसलमान लढा आहे. ते भारत पाकिस्तान असं सुरुवातीला पहिले 2-3 दिवस दाखवत नव्हते, नव्हतेच. हिंदूंना कसं हिंदू म्हणून मारलं हेच नॅरेटिव्ह सारखं चालवत होते, चॅनल चालवत होते. सरकारशी काय त्याचा संबंध होता नाही याचे पुरावे नाहीत. म्हणत होते लोक की हे सगळं नॅरेटिव्ह दिलेलं आहे, सेट करून दिलेलं आहे, तेच ते चालवत आहेत. दुसरा शहाणा माणूस कोण माहिती आहे? आश्चर्य वाटेल तुम्हाला. हिंदू राष्ट्राचं स्वप्न अप्रत्यक्षपणे दाखवणारे हिंदू राष्ट्राचं स्वप्न अप्रत्यक्षपणे दाखवणारे आणि हिंदूंच्या संपूर्ण ह्याचं मी प्रतिनिधित्व करतो असं मानणारे नरेंद्र मोदी हे दुसरे एक सुज्ञ, शहाणे शब्द काही वेळेला आपल्याकडे चुकीच्या पद्धतीने वापरला जातो, सुज्ञ मोदी. त्यांनी बिहारमध्ये जे भाषण केलं, इंग्रजीमध्ये काही ओळी केल्या आणि काही त्याच्यामध्ये कुठेही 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 एका शब्दाने त्यांनी मुसलमान हा शब्द वापरला नाही किंवा हा हिंदू आणि मुसलमानांचा संघर्ष आहे अशी जाणीव सुद्धा त्याच्यातून निर्माण होऊ दिली नाही. त्यांनी हे पाकिस्तान आणि हिंदुस्थान यांचं युद्ध आहे किंवा भारत आणि पाकिस्तान यांचं युद्ध आहे, हिंदुस्थान पण नाही, हिंदुस्थान शब्द पण त्यांनी वापरला नाही आणि तो त्यांनी वापरला नाही. त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर हे हिंदू मुसलमान दंगली घडवण्याचं भारतातलं षडयंत्र आहे असा आरोप करणारे जे काही नतद्रष्ट सेक्युलरिस्ट होते त्यांचा आवाज बंद झाला. मोदींनी सांगितलं की याच्यामध्ये एकेका राज्यातले लोक आहेत, एकेका जातीचे लोक आहेत, सगळ्या जातीचे लोक आहेत, सगळ्या याचे लोक आहेत, त्यात ख्रिश्चन पण आहेत, त्यात मुसलमान पण आहेत, त्यात हे आहेत. त्यांनी त्याला हिंदू मुस्लिम संघर्षाचं स्वरूप येऊ दिलं नाही. इकडे ओवेसीनी त्याला योग्य तो प्रतिसाद दिला आणि त्यामुळे हे युद्ध जे होतं ते हिंदू मुसलमानांचं न होता ते भारत पाकिस्तानचं. विशेषतः नंतरच्या कृतीने तर त्यांनी मोदींनी आणखीन दाखवून दाखवलं की पाकिस्तान दहशतवाद्यांना मदत करतो आणि पाकिस्तानच्या भूमीवर त्यांना आश्रय देतो, म्हणून हा आम्ही हल्ला जो आहे तो पाकिस्तानात जर जाऊन केला तरी पाकिस्तानच्या लष्करी तळावर पण नाही केला, लोकांवर तर नाहीच नाही, उलट त्यांनीच आमची 15 माणसं मारली, लोक सामान्य. आम्ही फक्त दहशतवादी याच्यावर केलं. त्यांनी 2100, एकूण 142 आहे, त्यातली 2100 यादी दिली, त्यातली 9 तर पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी सर्जिकल स्ट्राईक करून उडवली देखील, उडवली देखील. आपला मूळ विषय आहे की या पुढल्या काळामध्ये हिंदू आणि मुसलमान यांचं वैमनस्य या सगळ्या पार्श्वभूमीवर वाढेल का कमी होईल? मित्रांनो, कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण माझं मत असं आहे की कमी होईल. याचं कारण या संकटाच्या वेळेला तुम्ही काही म्हणा, पण त्यांचे जे प्रतिनिधी आहेत आणि सर्वसामान्य माझे मुसलमान मित्रांशी पण बोलणं होतं बऱ्यापैकी, तो समाज आत्ता हिंदुस्थान बरोबर आहे. त्यांच्या मनामध्ये एरवी काय असतं, ते हिरव्या झेंड्याचं काय करतात, ते चांद ताऱ्यावर काय प्रेम करतात, पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा कशा देतात, आपल्या देशामधल्या यांची काय नासधूस करतात, हे करतात, ते करतात. या क्षणाला जर दंगली पेटलेल्या नाहीत हिंदू मुसलमान देशामध्ये, हा हल्ला हिंदूंवर असून सुद्धा, तर याही पुढे त्या पेटणार नाहीत. याचं कारण त्यांना लक्षात आलेलं आहे मुस्लिम समाजाला, ते ओवेसीला सगळ्यात आधी कळलं की ही वेळ संयमाची, नमतं घेण्याची, प्रसंगी शरणागतीची आहे. आणि या क्षणाला ज्याच्यामुळे हिंदूंच्या 110 कोटी हिंदूंच्या भावना प्रक्षुब्ध होतील असं काहीही आपल्या हातून उक्तिकृतीतून घडता कामा नये. हे सर्वसामान्य माणूस मुसलमान हेच विचार करतो आणि हिंदूलाही असं वाटतंय की बघा, आपले हिंदूच सर्वात जास्त ते मुसलमान घोडेवाल्याचं कौतुक करतात. त्यांनाही असं वाटतंय की हा संघर्ष हिंदू आणि मुसलमानांचा नाही तर भारत आणि पाकिस्तानचा आहे. एक चांगली गोष्ट होती. या पुढल्या काळात कदाचित जर ही भावना कायम राहिली, हे स्पिरिट कायम राहिलं, we are Indian, we are together, तर कदाचित भावी काळामध्ये हिंदू मुसलमान दंगली कमी होतील. याचा एक राजकीय परिणाम असा होऊ शकते की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणुका जिंकणं कदाचित भाजपलाच अवघड होऊन बसेल. मुसलमान समाज जर भावनेनी आणि यांनी जवळ आला किंवा प्रामाणिकपणे जवळ आला तर हिंदू मुस्लिम वैमनस्य कमी होईल. त्याचे राजकीय परिणाम ओवेसींवर होतील, मोदींवर होतील, पण तरी देखील त्यात देशाचं भलं असेल. आणि मला स्वतःला असं वाटतं की या पुढल्या काळामध्ये संघर्ष कमी होईल, समन्वय अधिक होईल. धन्यवाद.